शेतकरी मित्रांनो, मी nature care fertiliser marketing officer Rishikesh Ghonge. मी आज वाघराळ इथे अ, संजय खरात यांच्या मिरच्या प्लॉटमध्ये आलोय. त्यांनी बऱ्याच दिवसापासून आपलं डब्ल्यू ते वापरत आहेत. त्यांचा फोन आला मला द- दोन अडीच महिन्याखाली सर, की मिरची डायरेक्ट झाडं उभी उभी झाडं डायरेक्ट वाहत आहेत, डायरेक्ट मर लागते त्याला डायरेक्ट. तर त्यांना मी आपल्या नेचर कंपनीचं डब्ल्यू वीड मॅनेजमेंट फॉर्म्युला हे दिलं. त्यानंतर त्यांचं एकही झाड बसलेलं नाही पूर्ण प्लॉटमध्ये. आज त्यांच्या हार्वेस्टिंगची कंडिशन आली. मिरची साईज बघून घ्या तुम्ही, एक नंबर जबरदस्त साईज आहे. साईज प्लॉट एक नंबर एक्सलंट प्लॉट आहे यांचा. क्लास प्लॉट आहे, क्लास. इतका जबरदस्त प्लॉट आहे. आता मध्ये एकदम ग्रीनरी पहा तुम्ही, मिरची साईज पहा, क्वालिटी पहा पानाची. पुन्हा कुठल्या प्रकारची मर नाही, बुरशी नाही याच्यावर. डब्ल्यू एम आपल्या कोणत्या प्रकारची सड मर वगैरे प्लॉटवर येऊ देत नाही. आज एवढा बारा एवढा पाणी झालाय तरी कोणत्या प्रकारचा झाड विल्टिंगचा प्रॉब्लेम त्यांना आला नाही. त्यांनी या अं, दहा गुंठ्या प्लॉटसाठी तीन किलो डब्ल्यू एम एफ हे सोडलं. एकदम उत्कृष्ट रिझल्ट आले त्यांना शेतकऱ्यांना. तर माझं शेतकऱ्यांना हे सांगणं आहे की तुम्ही बाकी बुरशी सोडा सोडायच्या ऐवजी हे जैविक बुरशीनाशक सोडा, यांना शंभर टक्के रिझल्ट आहे आणि जमिनीचा पोतही चांगला राहील. धन्यवाद.
नमस्कार, मी संजय शेषराव खरात, वाघरूळ जहागीर, तालुका जिल्हा जालना येथील रहिवासी असून मी नेचर केअर कंपनीचं डब्ल्यू एम एफ हे औषध वापरलं व शंभर टक्के मला रिझल्ट आला. एक पण झाड असं सुकलेलं दि- अं, सुकलेलं नाही आहे. शंभर टक्के चांगला रिझल्ट आला. मला एक शेतकऱ्यांना एक विनंती आहे की सगळ्यांनी डब्ल्यू एम एफचा वापर करावा. माझी एवढीच इच्छा आहे.